तेव्हा हे भूमिका घ्यायचं टाळतायत एनसीपी एनसीपी म्हणालो ना अजित पवार अजित पवारांची एनसीपीचा खासदार कोणत नाही ना एकनाथ शिंदे यांची शिवसेना आलेले जे आहेत त्यांचे जे उमेदवारी जे आहेत ते नॉर्मल याच्यामधले आहेत ते थोडी त्या नातेवाईकांमधले आहेत शिवसेना नाही मारत सध्या तुम्ही आता ओबीसी मधला जे असणारा लेअर उत्पादनावरती आणलंय वार्षिक उत्पन्नावरती एका दैनिकांना इंग्रजी दैनिकांना एक बातमी काय होती पंधरा लाख <tip थीखे> तीमीरला आठ एस सी एस टीलाही लागू होते मग त्याच्यामधले स्कॉलरशिप आज अस तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुमची इन्कम ह्या लिमिटच्या आतमध्ये पाहिजे ही अगोदर पासून आहे ही आत्ता नाही मला माझ्या माहितीप्रमाणे बहात्तरला मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस पासून असताना काही एस सीच्या विद्यार्थ्यांना काही एसटीच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती स्कॉलरशिप मिळतच नव्हती त्याचं कारण असं आहे की ते म्हणजे आमची इन्कम हाय आहे त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट गरीब नाही आहे ते, ते मला आता त्या आता ते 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 तेरा जागेपैकी दहा जागा हरल्या जा त्याच्यामुळे असताना कुठंतरी गेलेलं म्हणतात शोधतात योग्य नाही आहे माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल तर तुम्ही आता जेव्हा पंधरा लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार आहे आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं मुंडेंना यायचं असेल त्यांनी यावं इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे हाके असतील हाकेनी यावं वाघमारे असतील वाघमारे आम्ही कोणाला दरवाजे बंद केलेले नाही आहेत आंबेडकर या याच्यामध्ये तुम्ही हे हातात घेतलं तर हा हात जळतो हे घेतलं तर हे हात जळतो त्याच्यामुळे याच्यावर राजकारण नाही आम्ही ते इलेक्शन लढणार कार्यकर्ते आहेत फॉर्म भरती लढतील आता आता आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असं आमचा नेहमीचा मार्ग जो आहे तो अवलंबलेला आघाड्यांची आघाडीची चर्चा होत नाही माझ्या अंदर्जाना अजित पवार एन सी पी जी आहे ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे थांबवायचं असेल तर आमच्या सीट वाढवा वी आर बी युज अ स्केपर्यंत मी तर म्हणालो ना अजित पवारांनी बाहेर पडावं त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो अजित बाहेर बाहेर पडल्यानंतर

हिंदी <laughs> सब्ले